नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहेत सव्वा चारला एक चार पाच मिनटं आहेत. तर मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण आहोत आपल्या परसबागमध्ये आणि आता ग्रास कटिंग झालेलं आहे. झाडांना थोडंसं पाणी देण्याचं काम चालू आहे. आपण हे पावसाळ्यात खूप गवत वाढलं होतं आणि त्यामुळे आपल्या ह्या झाडाचं नुकसान झालेलं आहे. तरी आपण त्याला लवकरच काहीतरी करून त्याला जगवाय जगवायचं आहे आपल्याला. तर हा कोणतरी चालू वाटतं. इकडे आहे आपली आंब्याची बाग. तर मित्रांनो, आपण आता झाडांना पाणी देत आहोत. भीती वाटते इकडे अजून जरा साफसफाई अजून व्यवस्थित करायची आहे. अजगर असतात इकडे. तर आपण आता आलो आहोत आपल्या परसबागेला पाणी देण्यासाठी. ग्रास कटिंग तर झालेलं आहे, पण त्याचा जो पालापाचोळा आहे तो इकडे अस्ताव्यस्त पडलेला आहे, त्यामुळे पायाखाली जनावर काही दिसणार नाहीत. तरी आपण इकडे आता आपल्या ह्या परसबागेला पाणी देत आहोत. हे पावसाळ्यातच झाड लावलं होतं. आपल्याला आत्ता ते छोटं दिसतंय, परंतु अजून एक सात आठ महिन्यात ते पण मस्तपैकी मोठं होईल. तर आपल्या ह्या परसबागेला पाणी देण्याचं काम चालू आहे आता. झाडांना थोडं थोडं जरी पाणी मिळालं तरी पुष्कळ. ही जमीन बघा, ही मस्त जमीन आहे, एकदम काळी माती आहे. तिकडे वरती थोडीशी जमीन आहे, ती मुरमाड जमीन आहे. इकडे आपली जांभूळ पण मस्त झाले, पसरले. थोडीशी तिला वरून कट करायला हवी, कारण खाली आपलं हे आंब्याचं झाड आहे, त्याला पण जगवायचं आपल्याला. इकडे आहे हे हापूस आंब्याचं झाड. हे आपल्याला ग्रामपंचायतमधून मिळालं होतं, ते झाड आपण इकडे लावलं आहे. इकडे असे आपले खूप झाडं आहेत. तिकडे आपलं फणसाचं झाड आहे. जांभूळ आता मोठी होत चालली आहे हळूहळू, बऱ्यापैकी उंच पण झाले ते आता. तर मित्रांनो, हे आपलं हापूसचं आपण झाड लावलं आहे, ते पावसाळ्यात लावलं होतं. आता जूनमध्ये लावलं आहे, जून जुलैला लावलं असेल, जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये चार महिन्याचं रोप आहे. थोडंसं गवत होतं त्याच्यामुळे हे खराब झालं आहे. हे बघा, इथे सफेद झालं आहे, पण पालवी येते त्याला अजून एक पाच सहा महिन्यात त्याला मस्तपैकी इकडे पालवी येईल, ऊन मिळेल त्याला जरा चांगलं. आणि इकडे आपलं आहे सिंधू. सिंधू पण मस्त झालं आहे. आणि त्याच्याच बाजूला इकडे आपले आपोआप जगलेली पण झाडं आहेत, होती ती पण गेली आहेत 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 तिकडे. हे आपलं सिंधू आहे आणि तिकडे आपण लावलं आहे रत्ना. तिकडे एक रायवळ आंब्याचं आपलं रोप आहे आणि तिकडेच हापूस हापूसचं आहे. आणि ही जी जांभूळ आहे ही आपोआप होती, छोटी झाली होती, तोडून टाकणार होतो, पण ती टाकलेली तोडून टाकली नाही आणि मस्तपैकी आता जांभूळ झाले. काही दिवसांनी आपल्याला हिच्यावर जांभळं पण खायला मिळतील हिच्यावरचे.
आणि तिकडे फणस लावला आहे. झाडं खूप जरा जवळजवळ झालेत. इकडे आहे आपली आंब्याची बाग, जी जुनी झाडं आहेत. इथे हे चिकूचं आहे आणि तिकडे सगळे हापूसची झाडं आहेत. तर झाडांना थोडं थोडं जरी पाणी मिळालं पावसाळ्यानंतर, आता काय जमीन ओलीच आहे त्यामुळे काय जास्त प्रश्न येत नाही आहे. जराचा बुंदा ओला झाला, पाणी ओलावा आला तरी पुष्कळ झाला. हॅलो, आपण माझा व्हिडिओ पाहताय आणि कमेंट करताय त्याबद्दल मनापासून आभार. आपलं प्रेम असंच असू द्या आणि आपल्या व्हिडिओना जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. बघा इकडे खाली खूप गवतात गवत पडलं आहे. मी कोकणातून बोलतोय, गुहागरमध्ये माझं गाव आहे. ही आपली परसबाग इकडे आहे. आपले हे नारळाचे रोप आहे, हे आपण पाहिले असाल. मैं Kokan डिवीजन से हूँ. Kokan में अंजनवेल करके गांव है गुहागर में, वहाँ से मैं बात कर रहा हूँ. तर मित्रांनो, हे आपलं चार वर्षाचं नारळाचं रोप आहे आणि बघू शकता जमिनी जवळ जमिनीच्या लगत आपले हे नारळ आलेले आहेत. तिकडे वरती नारळाचं झाड आहे तिकडे आणि आंब्याची बघा इकडे सदाफुली आहे, मस्त सदाफुली झालेत. सदाफुली बहरून आले. त्याचबरोबर इकडे आपले मखमली पण बऱ्यापैकी आले. हे आपले आहे परसबाग. तर परसबागेतून आता आपण वरती जाणार आहोत. हे इथे पायरीचं रोप आहे आणि हे पण पायरीचं आहे. इकडे वरती आमचं दुसरं हापूसचं झाड होतं, त्याच्यामुळे ह्याची काय वाढ व्यवस्थित झा होत नव्हती, पण आता ठीक आहे, आता त्याला सूर्यप्रकाश मिळतोय आणि चांगल्या प्रकारे ह्याची वाढ होईल. नाही, मी कोकणातल्या रत्नागिरी जिल्ह्यातला आहे, रत्नागिरीमधून बोलतोय. इथे ग्रास कटिंग केलं होतं, पण मध्ये दोन तीन दिवस पाऊस पडला, दोन तीन दिवस नाही, एक सात आठ दिवस पाऊस पडला आणि परत गवत आलं इकडे.
या हापूस आंब्याला बऱ्यापैकी पाणी मिला मिळालं आहे, तर बस झालं आता ह्याला पाणी. दुसऱ्या झाडांना पाणी घालूया. पाणी गेलं काय?
गेलं असेल.
ओहो ओहो हो, ह्याला पाणी अजून येत आहे.
ते खाली टाकल्यावर पाणी येतंय.
तर आत्ता हा पाईप आपण घेऊन चाललोय. ही जी कॉट आहे इथे मस्तपैकी झाडाच्या सावलीत बसतो आम्ही. आता जरा खूप गवत आहे ते सगळं साफ करून हे करणार. तिकडे वेंगुर्ला सेवन आपलं काजूचं झाड आहे. अजून ह्या नारळांना आपल्याला पाणी द्यायचं आहे. आपण इथे बघ पाहताय नारळ, खूप सारे नारळ आपल्याकडे आहेत आत्ता. आणि हे पहिलंच फळ आहे ह्या झाडांवरचं. चौथ्या वर्षात आलेलं हे झाडाचं फळ आपण इथे पाहत आहे. ह्या झाडाला जरा पाणी देऊया आवळ्याला. या आवळ्याचं रोप आहे, याला एक सहा वर्ष झालेत आणि ह्याला फळं येतील आत्ता. तर मित्रांनो, आपल्या या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. पाहू शकता तिकडे आपल्या अननसाची रोपं पण आहेत. गेल्या वर्षी आपल्या अननस चांगल्या प्रकारे मिळाली होती खायला. आणि इकडे अननस होतं ते तर मस्तच अननस होतं एकदम, आणि तेच रोप आपण काढून तिथे लावलं आहे. तर मित्रांनो, झाडांना आपल्या पाणी घालण्याचं आत्ता आपण काम चालू आहे इथे. पाऊसमध्ये आता पडून गेला आहे, पण तरी पण आता हळूहळू जमीन उन्हामुळे सुकत चालली आहे, कोरडी होत चालली आहे. तर त्या झाडांच्या बुंद्यामध्ये थोडंसं पाण्याचा ओलावा हवाच, कारण ऊन पण चांगलंच पडत आहे आणि आपल्याला जेवढा उन्हाचा त्रास होतो तितका त्या झाडांना पण ओलावा हवा असतो जमिनीमध्ये.
आज दुपारनंतर पाणी आलं. तिकडे पाहताय हे आपले आहेत झेंडूची खूप सारी इथं आपल्याला फुलं पाहायला मिळतील. दसऱ्याला पण आपण हीच फुलं वापरली होती आणि आता तर खूप सारे आहेत. इकडे आपला कारल्याचा पण वेल होता. कोकणातल्या गावांमध्ये आपल्याला अशा प्रकारचे डेल्याची किंवा ही याला गोंडा पण इकडे म्हटलं जातं, बोलतात गोंडा म बोलतात. त्याचबरोबर झेंडू पण आपण बोलतो. हे बघा झाडं आता या पुढच्या वर्षी बियाणं उपयोगाला येतील ही फुलं आता. तर मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर इथे आहे ही आपली कारल्याची वेल आहे आणि या कारल्याच्या वेलीला आपल्याला खूप सारी कारली मिळाली होती. आता परत आपल्याला याच्यावर कारली बघायची आहेत. कारली तर झाली असतील अजून पण, पण आता ही सगळे आता आपण साफ करणार आहोत जमीन सगळी इकडे. धन्यवाद, आपण भुसावळवरून बोलताय. आपण माझा व्हिडिओ बघताय त्याबद्दल मनापासून आभार. या व्हिडिओच्या माध्यमातून मला आपल्या कोकणातला जे भाग आहे, कोकणातली घरं आहेत किंवा जो परिसर आहे तो दाखवण्याची संधी मिळते. हा आपला इकडे नारळ आहे, त्याच्यावर आत्ता हळूहळू नारळ येत चाललेत. छोटी छोटी फळं आहेत. हे अजून सगळं साफ करायचं आहे आपल्याला. इकडे ही अननस आहेत. हे बघा, आत्ता हे नवीन आलेली फळं आहेत नारळावरची. हे आपल्या नारळावरची आता नवीन आलेली फळं. तिकडे पक्ष्यांचा मस्त आवाज येतोय. आवळ्याला पाणी बऱ्यापैकी झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या झाडाच्या बुंदामध्ये पाणी टाकत आहोत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत या व्हिडिओमध्ये.
ही गुलबक्ष आता फुलायला लागले. संध्याकाळचे चार वाजलेत, त्याच्यामुळे आता हळूहळू ही फुलं सगळी उमलायला लागलेत, पाहू शकता आपण. आता चारच्या नंतर हळूहळू ही सगळी उमलतील आणि संध्याकाळी सहा साडेसातपर्यंत सगळीच्या सगळी उमललेली असतील. अशा ह्या कळ्या आहेत. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं मनापासून या व्हिडिओमध्ये स्वागत. हे बोरीचं झाड आहे आणि ह्या गेल्या वर्षी आपण याला सगळं खडसून टाकलेलं आहे. पूर्ण बोरी इथपर्यंत झालेली असते आणि खाली बोरं पडतात आणि मुलं जमवायला येतात तिकडे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इथपर्यंत पाहिला त्याबद्दल मनापासून आभार. थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.